आज मी तुम्हाला japmala कसा करायचा आहे ते सांगणार आहे. हा आपला मेरुमणी आहे, तर हा आपण मेरुमणीला न धरता आपण काय करायचे आहे, आपण मेरुमणीला सोडून आपण जप करायचा आहे. कसा करायचा तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा हा जप करायचा. आणि हा आपली माळ ही समोर आपल्या तोंडासमोर ठेवली पाहिजे, ही खाली टेकवता कामा नये. आणि ह्या आपण काय करायचं आहे, मधल्या बोटेने हे जे आपण मणी आहेत ते असे पुढे पुढे माळेतले ढकलायचे श्री स्वामी समर्थ. आणि ह्या अनामिकाला आपण हे करायचे आहे, काय करायचे, अंगठ्याने पकडायचे आहे. आणि या मधल्या बोटाने असे मणी श्री स्वामी समर्थ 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 असं शांतपणाने आपण काय करायचं आहे, जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री अशी ही एक पूर्ण माळ झाली म्हणजे काय झालेला, एक japmala झाला. असे असे करता करता असे आपण किती करायचे आहेत, 11 japmala करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.